उपस्थित आहेत. त्यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मामा, मी आपला आभारी आहे. देवराज कदम आला, हात उपर करे देवा, भारत मधलेचा पार्टनर आहे. आणि विरुद्ध नाव काय निलेश akshaychavan कुठं करतोस? विट्याला चंद्रहार पाटलाच्या गावचा पैलवान, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. 2007 ला औरंगाबादचं अधिवेशन गाजवलं आणि सांगली जिल्ह्याला मानाची महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली चंद्रहार पाटलांनी. 2008 ला कडेगावचं अधिवेशन गाजवलं आणि डबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी झाला चंद्रहार पाटील. विट्याजवळचा पैलवान भाळवणी गावचा, न्यू मोतीबाग तालमीला सरावला होता. हिंद केसरी अर्जुनी पुरस्कारचे मानकरी. ए फोटोग्राफर फिरत राहा की बाबा, एक एक दादा पुकारतो, दादा एक मिनिट फक्त वेळ द्या. हे पंचाचं ऐकावं लागेल पैलवान, पंचांबरोबर हुल्लड घालायची नाही. विटा, ए विटा, मराठी कळतंय ना? हे विट्याचं मैदान नाही, baramatiचं मैदान आहे, तिथं ऐकावं लागतं पंचाचं. आणि देवानं कब्जा घेतलेला, 120 किलोचा बोजा पाठीवर बसला गड्या आणि पकड घेतला. अरे बापरे, बच गया लेकिन पकडा गया. समोरून चड्डी पकडली, शिखर शिंगणापूरची गोल गोटी येते, कसंही पकडा सापडत नाही. भारत मधले टक्कर देतोय रोज त्याला आखाड्या. हा पैलवान, एक मिनिट राजू, योगेंद्र दादा पवार यांच्या गळ्यातील ताईत बनलेला देवा कदम. स्वप्नील शेलारना कीर्तिमानी केली, विजय मिळवला. इंटरनॅशनल पैलवान, टाळ्या करा सगळ्यांनी स्वप्नीलसाठी. हे बघा, भारत मधले माऊली जमदाडे, हर्षवर्धन सरजी, प्रकाश बनकर, शिवराज राक्षे, सोनू कुमार, sikandershaikh, मंजित खत्री 5 मिनिटात तयारी करून आखाड्याच्या जवळ या. एक नंबरच्या 2 कुस्त्या लागणार आहेत, sikender आणि मंजित आणि शिवराज आणि सोनू ह्या 2 कुस्त्या एका वेळेला लागणार आहेत. आणि हर्षवर्धन आणि प्रकाश आपण लवकर या, भारत मधले माऊली जमदाडे लवकर या. हो, बोलवलं, पुकार दिला आणि देवानं उचललं रे उचललं. पण विट्याचा पैलवान आहे तो काही कमीच आहे का? रोहन जाधवला अमोल मधले, अमोल आबा मधले यांच्याकडून 200 रुपये बक्षीस. इथली गर्दी कर बा विनायक भाऊ फिरत राहा. फोटोग्राफर देवाकडे कब्जा आहे बघा.
सोमनाथ डोंबाळे, एक मिनिट. नितीन कोळेकर कुठला रे बाळा? baramati कुस्ती केंद्रातला तुफानी ताकदीचा पैलवानाला दुसरा. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज, पंकजभाऊ हरपुडेचा पट्टा. सुप्या गावचा पैलवान आहे. सुप्याची अनेक मंडळी आलेली आहे. एक विनंती करतो साहेबांना पुढल्या कार्यक्रमाला जायचंय. भारत माऊली एक मिनिटात आत यायचं. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर ताबडतोब चला. साहेबांना पुढल्या कार्यक्रमाला जायचंय, लवकर या. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी, सोनू कुमार पंजाब केसरी, sikandershaikh मंजित खत्री चला लवकर. चारी पैलवान चला. आणि देवा निलेश जगदाळे जपून लय पुढे पुढे जाऊ नका. आत घ्या. या कुस्तीला राजेंद्र गावडे पंच पाहिजे होता. राजेंद्र गावडे पैलवान आत या पंच म्हणून काम पाहण्यासाठी. यश देवकर पट काढण्याच्या प्रयत्नात आहे बघा समोरचा. सुरेश देवकर साहेबांचा चिरंजीव आहे, तोही कुस्ती केंद्रात सरावाला आहे baramatiला. भारत मध्येचा पार्टनर आहे तो सुद्धा.
शेवटच्या चारही कुस्तीचे पैलवान आपण ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
तात्या घोरपडे पंच आहे. आणि पलीकडं सागर माने, सुधाकर माने यांचा चिरंजीव पैलवान सागर माने पंच म्हणून लाभलेला. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल आणि baramati कुस्ती केंद्र अशी कुस्ती चालू आहे. ज्यांच्या कुस्त्या आल्या त्यांनी एक मिनिटात यायचं. चला लवकर.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर, भारत मदने, माऊली जामदाडे, दुसरा पुकार.
पोऱ्या उंचीचा पैलवान यश देवकर baramati कुस्ती केंद्र विजय झालेला. अरे बापरे, युगेंद्र दादा पवार यांच्या गळ्यातील ताईत बनलेला शिखर शिंगणापूरची गोलगोटी विजय झाली गड्या. टाळ्या करा टाळ्या त्या पोरासाठी.